अलमट्टी धरण आणि हिप्परगीची पाणीपातळी तातडीनं नियंत्रित ठेवा, अन्यथा कोल्हापूर आणि सांगलीला महापुराचा धोका. कृष्णा महापूर नियंत्रण समिती. राज्य सरकारने तातडीनं कर्नाटकच्या अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्याची विसर्ग वाढवून पाणीपातळी नियंत्रित ठेवण्यासाठी पावले उचलावीत, अन्यथा कोल्हापूर आणि सांगलीला महापुराचा धोका अटळ असल्याचा इशारा कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीकडून देण्यात आला आहे. सध्या कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना पूरस्थिती आहे. याशिवाय ऑगस्ट महिन्यात पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीनं कर्नाटक सरकारवर दबाव आणून अलमट्टी धरणाची पाणी पातळी 513.60 मीटर आणि हिप्परगी बंधाऱ्याची पाणी पातळी 518 मीटरपर्यंत नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच अलमट्टी धरणातून 4 ते 4.5 लाख क्युसेक विसर्ग करण्यासाठी पाठपुरावा करावा आवश्यक असल्याची मागणी देखील कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीकडून करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.